नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेच 11. तर व्हिडिओला खूप असं उशिरा मी असं सुरुवात केले का ते सांगते. सकाळ सकाळी मी आणि ह्यानी पहाटेचं ना दिदीकडे गेलेलो हातीतला अचानक, कारण की तिचे सख्खे चुलत सासरे ना वारलेले होते. मग आज माती होती आणि आई पण तिकडून सोलापूरवरून आलेली, इकडून मी आणि ह्यांनी गेलेलो. तिथलं सगळं व्हायला ना उशीर झालं, घरी यायला चांगले 10 10:30 वाजले. परत तिथनं आवरलं वगैरे आणि पहाटे लवकर उठलेली विशेष म्हणजे 4ला उठून ना पटकन, म्हणजे कारण मामा पण घरात आहेत आणि साईपरी पण घरात असणार, तर आईनं एकदम एरबडल्यासारखं होणार आहे. आधीच एकतर पाऊस पडलाय, चुलीवरती स्वयंपाक असलं की आईला थोडंसं सोपं पडतं. गॅसवरती म्हटलं की मलाच अवघड होतं तर आईनं किती अवघड होतं. मला पण उभा राहून स्वयंपाक अजिबात करू वाटत नाही, कारण की ती एक सवय पडली. जाताना पटापट कुकर वगैरे लावून गेलेले, जसं की बटाट्याची भाजी आणि बरं डाळ भात, बेसिक गोष्टी जसं की कणिक वगैरे मळून जे आपलं पारूस वगैरे आहे, जांभळाच्या झाडामुळं भरपूर असं घाण होतं, प्रमाणाच्या बाहेर घाण होतं. आणि दुसरी गोष्ट, जे आपलं पत्रा आणि आपलं जे स्लॅबची पन्हाळे आहे का, त्या पन्हाळेखाली ना मी बादल्या जे काय आपल्या पाट्या वगैरे असतात का, ते सगळं पाणी लावून ठेवते. त्या पाण्याचा उपयोग काय केलं सांगते. त्या पाण्याने पूर्ण जे आपलं हे पार्किंगचं जे एरिया आहे ना आपल्या गाडीचं, जिथं मी धुणं भांडे वगैरे करते, आणि कूलरचं एक असं मोठा डब्बा आहे बरं का, ते डब्बासुद्धा मी त्या पन्हाळ्याखाली ठेवते. ते पूर्ण जांभळाची घाण कालची जी होती ते सगळं असं धुवून वगैरे घेतलं पहाटे. आणि तिथून आम्ही 6:30 वाजता गेलो बरं का. तर तुम्हाला दाखवते बऱ्यापैकी असं क्लीन करून ते सगळं मोकळी केली भांडे. अजून आज पाऊस पडण्याची भरपूर शक्यता आहे, कारण की ऊन कमी पण तावायला लागलं जास्त. आणि तसंच म्हटलं घरातली कामं पण झालेत आणि साईपरीची आता शाळा पण लवकर चालू व्हायला, त्यांचे केस वगैरे हो.
5 दिवसावर आहे फक्त.
फक्त 5 दिवस शाळा आहे परीची, आता संपला आता त्या चुले. तर असं सगळं ना पूर्ण ह्याच्यामध्ये वगैरे पाणी साठलं होतं, ते सगळं असं धुवून घेतलंय. परत आपल्या वर्दळीनं परत हे चिखल चिखल होऊन गेलं इथलं. तर तुम्हाला दाखवते परीची चूल खूप छान झाले आणि अलगद अशी निघते बरं काय चूल. घरात जरी ठेवलं डेकोरेशनला खूप सुंदर दिसणार आहे हे चूल. तर आणखीन ह्याला आम्ही 5-6 दिवस तरी ना पाणी मारणार आहे. मध्ये असे कमेंट आली होती की गाडी असून तुम्ही गाडीवर नाही गेला, गाडीवर गेला आणि गाडी घेऊन नाही गेला. तर आज गाडीच काढणार आहे, कारण की भरपूर असं ना आभाळ आलंय, भरपूर आभाळ आलंय. मग आपल्या गाडीचा उपयोग काय, सई परी असताना गाडी घ्यायची काय परी? आम्ही दोघं जेव्हा जातो तेव्हा गाडीवर जायचं, म्हणजे जास्त म्हणजे काय कारण नसताना कशाला गाडी घेऊन जायचं, असं एक माझं एक मन असते बरं का. तर सईचे पण केस भरपूर वाढलेत, विशेष म्हणजे इतके फाट्या फुटलेत ना, खूप फाट्या फुटलेत.
कोणता कट करू आयु?
बघू तिथे गेल्यानंतर. हा का असे फाट्या फुटलेत भरपूर आणि केस पण वाढलेत. मला वाटतं दिवाळीच्या वेळेस कट केलेला होता. तर कुठला करूया की कुठला कट करावा हेच कळेना मला, पण बघू कट तर करायचा आहे. नारळ पडला म्हणून आम्ही नारळाच्या झाडाखाली बिलकुल थांबत नाही. हो
डोक्यात पडता पडता वाचले.
मग काहीतरी हे सरक सरक तिथनं नारळ झाडाखालच्या सारखा. आणि लोक बा किती सुंदर आले झाडांना, एक नंबर.
अयो केशरी वाला पडायला पाहिजे.
जो मी आईना मोबाईल घेऊन दिलेला ना, आता आई बऱ्यापैकी चालवायला शिकलेत. 90% आजी शिकली ना ग? तर आजीला बघायचंय माझा ब्लॉग, कारण की आईना ऐकायला पण येत नाही. तेव्हा सई काय करते का, ह्याला लावून जोडून देते छोट्या FM ला. मग ते आईना आवाज येतं कधी कधी कानाची मशीन. मग आईना पण बघायचं असते दिवसभर सून काय करते. तर इथं आई निवांत ब्लॉग बघत बसलेत. आम्ही गेल्यावर पण करमणार नाही. जाऊया का? पिशवी आणते, बॅग आणते माझी. ए, चल पिलो, चला. तर आई इथं बसले ब्लॉग बघत. मामांचं इथं काय तर चालू आहे आणि वातावरण असं आहे आज पण ढगाळ वातावरण आहे अगदी. आणि अशी कमेंट आली होती की हे 3 डबे आहे का, भिजत नाहीत का? तुम्हाला सांगू का, एक तर हे पत्रा असतं जड आणि दुसरी गोष्ट हे टोपण आता हे लॉक आहे बरं का. तर मी आता सांगोला चालले म्हणून तर ह्याला असे गच्च दोन्हीकडनं असे 2 लॉक लावायला अशा कड्या आहेत आणि कुलूप लावायची पण काही गरज नाही. बघू शकता तुम्ही, जास्त याच काही गरज नाही, फक्त उडू नये वाऱ्याने म्हणून सेफ्टीसाठी लावले. तर झाकणाच्या कडेनं असं खाली पण असं ना, झाकणाला असं खाली पण असं पट्टी आहे जाड, त्यामुळं ना हे अजिबात भिजत नाही. जरी पाऊस आला अशी वगळ येऊन असं खाली येतं. त्यामुळं ना आपलं डब्बा आतमध्ये आणखीन मला वाटतं 3 इंच आतमध्ये आहे ह्या टोपणाच्या मध्ये आतमध्ये. त्यामुळं पाऊस जरी आला तर अजिबात भिजत नाही, काही नाही. आणि या धान्याला कीडसुद्धा लागत नाही आणि प्रॉपर धान्य आपलं अगदी व्यवस्थित असं राहतं. आणि उन्हाळ्यात ह्या कणगीचा खूप चांगला वापर होतो. जितकं वरून ऊन तितकं धान्य आतमध्ये चांगलं राहतं, कीड लागत नाही. आणि विशेष म्हणजे असं नाही की आपण विकत आणलो आणि धान्य ह्याच्यामध्ये ठेवलं आणि हा बाबा ह्या कणगीत ठेवलं तर कीडच लागत नाही, असं काही नाही. तुम्हाला सांगते, 2 3 4 आम्ही प्रॉपर ऊन देतो, मी आणि आई. ऊन दिल्यानंतर तिचे जे कुसबं असतात, ते गोंड असतात, गहू असो ज्वारी असो, त्या पाठीमाग असतं, मग ते थोडंसं हलकं होतं उन्हाने. आणि त्याच्यानंतर पूर्ण वारं आलं की आम्ही उपणून काढतो. जे जे काही जे गोंड आहे, जे बारीक बारीक छोटे छोटे गहू किंवा ज्वारी असतात कवळे कवळे, उपणलं की ते सगळं बाजूला निघतं. जे मोठं आहे का ते बाजूला निघतं. मग ते छोटंवालं एकदम बाजूला काढतोय, ते ह्याच्यामध्ये आम्ही मिक्स करत नाही, जास्ती काय निघत नाही. आणि जे चांगलं मोठे मोठे दाणे असतात ते नंतर पावडर लावतो. पावडर लावल्यानंतर परत त्याच्यानंतर ना त्यात आपलं कडुलिंबाचं हे जे मागं पाठीमागं आहे का ते पाला मिक्स करतो. मग आम्ही ह्याच्यामध्ये भरतो. मग तेव्हा हे वर्षभर धान्य नीट राहतं. बरंच असा कुटा नाही, 2 महिने आम्हाला कसं आम्ही काढतोय ते आम्हाला माहिती आहे. शेतीची जे कामं असतात असं वाटतं की शेतकऱ्याला सुट्टी असते, काहीसुद्धा सुट्टी नसते. ह्यांचं मळ्यातलं सगळं साफसफाईचं काम असतं आणि आमचं हे धान्य सगळं जे आम्ही वर्षभर कष्ट केलं असते का ते नीट ठेवायचं काम असतं, ते हे कनिंग करतं. आमच्या नंतर काम वर्षभराचं ह्यांचं आहे. चला तर हे हॉर्न वाजवतात, तर जाऊया आपण सांगोलला. बापरे, मी आयुष्यात पहिल्यांदाच बघितले चांगली गाडी ना भंगारला घातले हो का.
आणि ते ही गाडी गाडीवर घेऊन चालले, म्हणजे ह्या माणसाला पण मानायला पाहिजे बरं का. चला तर आम्ही निघालोय सांगोला. बऱ्याच दिवसापासून माझं मिक्सरचं भांडं आहे का म्हणजे खराब पण झालं नव्हतं धड, एक पाती जराशी हलकी झालेली होती, त्यामुळं मिक्सरचा आवाज इतकं जबरदस्त येत होता ना. म्हटलं आज कसल्याही परिस्थितीत सांगोलला गेले की आधी मिक्सरचं भांड्याचं काम करावं, कारण की मिक्सरच्या भांड्याशिवाय आणि मिक्सरच्या शिवाय आपलं काम काहीही शक्य नाही बरं का. मला तर प्रश्नच पडले, पूर्वीच्या बायका कसे ते खलबत्ता नेहमी यूज करायचे देव जाणो. तर एकदाचं का आपलं मिक्सरचं भांडं मी रिपेरी करून घेतलंय. तर ह्या दादांनी आतलं जे ब्लेड आहे का ते बसवून दिले. तर मला ना ह्याला 50 रुपये खर्च आला आणि दादांनी दाखवलं बरं का, असं असं म्हणजे हे ब्लेड इतकं म्हणजे तुमचं हलकं झालेलं होतं, त्यामुळं असा आवाज येत होता. आणि लागलंच आमचं मिक्सरचं भांडं सगळ्यात आधी ते रिपेरी करून घेतलं. आणि लगेच म्हटलं जवळपासच पार्लर होते, सई परी मी तिघीच ना आम्ही निघाले. तर हे मिक्सरचं भांडं ठेवायला गाडीकडे गेले होते आणि गाडी पण पार्क करावं लागते ना एका बाजूला. तर स्टँडच्या शेजारीच ना असं ओळखीचं एक पार्लर आहे बरं का, त्यात आहे खूप छान असं म्हणजे कट करता सईपरीचं. म्हटलं नेहमी आम्ही जातो तिथंच गेलोय. तर कुठला कट करायचा हाही घरात प्रश्न पडलेला होता. मी काल पण ब्लॉगमध्ये टाकलेला होता की प्लीज मला सुचवा की सईपरीचा कुठलं कट करावं, तर तुम्ही पण काही मला सल्ला दिलाच नाही. शेवटी ना ह्या पार्लरवाल्या ताईलाच विचारलं की नक्की कुठलं करूया. त्या म्हटल्या आता तुमच्या मुलीचे इतके दाट केस आहेत तर तुम्ही ना राऊंड कट करा, तर राऊंड कट खूप छान दिसेल. आणि त्यांनी पाठीमागून ना असं म्हणजे सेप देणार होते. ठीक आहे बोललं. आणि एरवी ना सईपरीचा ॲपल कट होता, पुढे असे थोडेसे केस कापलेले होते. मध्ये ना बरेच कमेंट येत होते की सईपरीच्या डोळ्याला त्रास होईल, तुम्ही हा कट बदला, हा कट बदला. ठीक आहे, मला पण ते जेव्हापासून कमेंट आले ना तेव्हापासून मला तो कटच आवडेनासा झालाय. आणि त्यांना विचारले मी त्या ताईंना, म्हणजे आता नेमकं काय करायचं, समोर तर आता केस कापलेले आहेत. ते बोलले की मी असा कट करते, एकतर ते झाकून जाईल आणि दुसरी गोष्ट महिना दोन महिन्यात जे पुढचे केस आहेत का, आता बघू शकता परीचे जे कपाळावरती केस आहेत का, पिनअप वगैरे करून ना ते म्हणजे ॲडजस्ट करायचे आणि परत जसं जसं केस मोठं होतील ह्या केसामध्ये मिक्स होऊन जाईल आणि जेव्हा सेप द्यायचं त्यावेळेस आपण व्यवस्थित सेप देऊया असं त्या बोलल्या. नॉर्मल थोडीशी ग्रोसरी आणि सईपरीचे ना टिफिनसाठी बॅग वगैरे अशी थोडी खरेदी करायची आहे, जास्तीची काही खरेदी नाही. तर चला खरेदी करून घेणार आहे आणि आज बहुतेक शूट चालणार नाही, तर चला खरेदी करून येऊ. चला की. तर सईपरीचा कट एकच नंबर दिसतोय. गर्दी बरीच आहे स्टेशनरीसाठी. इथे जे जे लागते ग्रोसरी ते घेतलंय, जसं की आता शाळा चालू होणार आहे, मुलांसाठी रुमाल वगैरे असं घेतलंय. आणि डब्याची पण तयारी, जसं की आपलं मूग मसूर असलं नॉर्मल नॉर्मल घेतलंय. आणि ह्यांना बघायला ट्रॅक पॅन्ट.
जेव्हा सईपरी सोबत असतात का त्यावेळेस आम्हाला काही जरी खायला घेतलं ना काही वाटत नाही. तर मला आणि ह्यांना अमूल कुलचं असं शेक घेतलंय बरं का, आपलं मिल्क शेक, आणि सईपरला चोकोबार घेतलंय. खरं सांगू का, मुलं जेव्हा सोबत नसतात ना असं घशाखाली काय जात पण नाही आणि काय घ्यावंसं वाटत नाही. शेवटी सगळं त्यांच्यासाठी आहेत. आपण जरी नाही खाल्ले एखाद्या वेळेस ठीक आहे, पण माझे हे दोन्ही ना ह्या सोनपरी जर खाल्ले पिल्ले ना खूप छान वाटतं. एखाद्या वेळेस ह्यांनी जर मला प्रेस केले अश्विनी हे ते खाऊन जाऊया, तर मुलांसाठी आईंसाठी मी नेहमी पार्सल नेत असते बरं का. तर हे जे शेक आहे का हे सुद्धा मी आईंना नेहमी नेत असते, पण का नाही आईंना भरपूर असं खोकला आलंय, आईने नाही बोलले ठीक आहे, तर आम्ही येथेच पेऊन मस्तपैकी एन्जॉय करून जाणार आहे. आणि सईपरीच्या मनाला पण खूप छान वाटते बरं का. किती लाडते. वा मस्त, असंच कायमच राहा. काय काय बरोबर आहे, मस्त वातावरण पण छान आहे, अगदी आभाळ आले. पिशवी आणताय का गाडीत ना?
आई बसू काय?
हो. नको बाई, छोटीपणे बसलीस की. सई परीला ना आता शाळा चालू होणार म्हटलं लेगीज वगैरे लागतं, परत आता पावसाळा आहे, एक्स्ट्राचे पॅन्ट पण लागतात, त्यामुळं म्हटलं इथं जवळच आपलं दुकान आहे कपड्याचं, तर जाऊया. तर सगळे 3:30 वाजले की काम माझं चालूच होतं, जसं की कपडे वगैरे घडी करून झालं, आतलं वगैरे पूर्ण आपलं जे घर असतं 4 वाजताचं सगळं झाडून वगैरे झालं आणि भांडे घासायला बाहेर आणले, तेवढंच आपल्या नळाला पाणीसुद्धा आलं. तर पावसाळा आहे आणि मी पन्हाळ्याचं पाणीसुद्धा तुम्हाला खरं सांगते मी धरते बरं का धुणं भांड्यासाठी, कारण की आईंचं एक म्हणणं असतं पावसाच्या पाण्यासारखं कुठलंच पाणी शुद्ध आणि प्युअर नाही. पावसाच्या पाण्याने भरपूर स्वच्छ असं ना कपडे आणि भांडे निघतात, त्यामुळे कपडे भांड्याला मी पावसाचं 2-4 दिवस झालं पाणी वापरते, त्यामुळं ना आपलं पाणी शिल्लक राहिले तर पाणी वगैरे ना झाडांना घालणं चालू आहे. जसं की फरशी वगैरे जे बाहेरचं आहे ते धुणं चाललंय. तर जसंच ना सकाळी वगैरे मी कचरा गोळा करून ठेवलेला हातीतला जायच्या अगोदर, तर त्यावेळेस अंधार होता आणि जांभळाची घाण तुम्हाला तर माहिती आहे भरपूर असं होतं, जसं जसं काढेल तसं तसं पडतं आणि बाग जसं जसं क्लीन केलं ना तसं सोपं पडतं. इकडं झाडाला पाणी घालत घालत ना माझं कचरा म्हणजे काढणं चालू आहे, म्हणजे दुहेरी काम चालू आहे म्हटलं तर चालेल. एक तर एक जर काम करत जर बसला तर दिवस लागेल आपल्याला कामाला. मग मी काय करते, एकाच वेळेस दोन दोन कामं आपल्या दगदग न होता असं काहीतरी नियोजन डोक्यात असते. तसंच जे जे आता पाऊस पडायला लागलाय म्हटल्यावर गवत चालू व्हायला लागलंय बरं का, तर गवत सुद्धा एक एक उपडून घ्यायचं. इकडं परी मग अशी आई गेलेल्या तिकडं जळण आणण्यासाठी, तर आजीला वजं होतंय म्हणून बाळ माझं ना आणून चुलीजवळ जळण ठेवले, जसं की आपलं मकाचं बिरमुटं आणि आपलं 2-3 लाकडं बस, जास्तीचं काय वजन नाहीये. सकाळी जे स्वयंपाक केला होता त्याचा राख वगैरे काढणं चाललंय. 4 वाजता म्हणजे हातपाय तोंड धुवायच्या अगोदर जे झाडाझाडी आहे असं राख काढायचं, चुलीपुढचं सगळं स्वच्छ करायचं.
ते दररोजचं काम आहे आणि हे काम केल्याशिवाय पण ना चेन पडत नाही, कारण की संध्याकाळी जेव्हा आपण चूल पेटवतो त्यावेळेस खूप सोपं पडतं. डायरेक्टली चला जळण वगैरे आणलेलं असते, चूल पेटवली की पटकन स्वयंपाक होतो. जे हे राख आहे का मी अजिबात कचऱ्यामध्ये वगैरे टाकत नाही. राख कसं असतं, राखेमध्ये उष्णता असते आणि झाडामध्ये जर टाकलं तर आपलं जी मुळाच्या शेजारी घट्ट अशी जमीन असते का ती राख जर टाकली तर जमीन आपली भुसभुशीत होते.
काय मग त्या लय दिसत ना.
आणि खूप दिवसांनी इमारत्या आलेल्या, त्या इमारत्या हाक
<laughs> पुरण पोळी झाली का मामाची म्हणते सई तुला?
आई, माझ्या अंगात तुरी घाल.
हा?
कुठे हाक मारते ही नाही.
आ?
साहेब कुठे गेले तुमचे?
तुमचे साहेब कुठे गेले शे?
मोठ्या कामावर आहे तर.
कुठल्या कामावर?
जांभळपट्टी पण.
हा?
आता काय काम आहे म्हणल्यावर काय करायचं? रोज तोंडाला लागण्यापेक्षा मी
इथं ना सईपरीचं आपापल्या टिफिन बॅगचं कसं आहे का आहे चेन वगैरे बघायचं चाललंय. तर सईपरला असं टिफिनचे बॅगा आणलेत बरं का मी. तर एकदा घेतलं की लवकर बघायला नको आणि क्वालिटी पण चांगली. आवडली का तुला? आणि परीची ही आहे, दोघींना सेम, फक्त कलर वेगळा आणलाय. आणि बघू बाळा कटिंग केल्यानंतर लोक कसा दिसतंय. <laughs> तर सई म्हणते, परी म्हणते एकदम हलकं हलकं वाटतंय. आणि आपल्या बागेतलं गुलाबाचं फुल, तर देशी गुलाबाचं फुल आहे बरं का. आवडलं कट पिलं तुला? आणि सई बघू तुझं इकडं बघ. तर सईचा आहे असा कट. तर जास्तीचे काही केस गेले नाही, थोडंसं गेलं अगदी. तर बघू शकता अगदी तेवढं जाणारच की आता सेप द्यायचं म्हटल्यानंतर.
तरी पण एवढे गेले आई.
तर बघू शकता अगदी छान.
माझे एवढे गेले.
तुझं पण परी असं कर इकडं पाठीमागं बा माझ्याकडं. हां, तर दोघांचे केस बा अगदी झुपके असे दिसतात मस्त. उद्या छान तेल लावायचं काय
हा, आता तेल लावल्यावर एवढीच होत.
असं दे की त्याला काय होते, परत केस वाढतात. वहिनीने जे आंबे दिले होते का ते आंबे आता हळूहळू पिकू लागलेत आणि आंबा खूप छान आहे बरं का हे. तर ह्या आंब्याचं नाव आहे बदामी आंबा, एक नंबर गोड असा साखरेहून गोड आहे. सांगोला जायच्या अगोदर जे सकाळी धुतलेले कपडे होते का ते तसेच आहे असं आणून मी मशीनवरती ठेवलेले होते. म्हटलं आता कपडे सगळे व्यवस्थित काढून ठेवावं. तर जो मशीनचा दोरा आहे का तो खाली पडलेला, मला वाटतं कपडे ठेवताना वगैरे झालं असेल. व्यवस्थित दोरा वगैरे गुंडाळून मशीन पुसून वगैरे कवर वगैरे घालून घेतला. आणि मशीनीला कवर मी घरातच शिवून घेतलं बरं का. आपला जो न वापरण्याचा पीस असतो का तोच पिसाचा मी शिवलेला आहे. म्हटलं आता पटकन सईचे वेगळे, परीचे वेगळे, माझे वेगळे असं सगळे कपडे मी वेगवेगळे ठेवते. म्हणजे जसं की सईला एखादी पॅन्ट परीला दिवसातून 2-3दा बदलत असतात, सारखं बागेत खेळणं वगैरे असतं. आता तर पाऊस थोडं जरी वल्ल झाले की मुलं कपडे बदलतात, चांगली गोष्ट आहे. ओलावा अंगावर आला की परत आजारपणाचे लक्षणं असतात. तर जिथले तिथं कपडे ठेवून दिले की मला सुद्धा खूप बरं वाटतं बरं का. आणि त्यांना सुद्धा लगेच पटकन सकाळी त्यांना सुद्धा घेता येते. त्या नियोजनानुसार मी कपडे ठेवत असते.
संध्याकाळच्या जेवणासाठी छान असं ना शेवयाचा भात करणार आहे. आपलं साधं सुद्धा शेवया पाण्यात आपलं गरम पाण्यात शिजवायचं आणि गूळ तूप दूध ह्याच्यावर खायचं मस्तपैकी. आणि इथं चहा ठेवलाय, हे आता आलेत मळ्यातनं. आणि इथं संध्याकाळच्या वेळेस लपालपी चालू सई गेले लपायला.
20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 आले.
<laughs> म्हणून भिवून पळून गेली की तुला. तर इथं मुलींचं लपाछपी खेळणं चाललंय आणि संध्याकाळचं वातावरण इतकं गरमीचं वातावरण आहे, काय सांगू तुम्हाला. वरती तर आभाळ आलंय, वातावरण तर एक नंबर आहे, पण गरमीचं प्रमाण जास्त आहे. तर ह्यांचं लपाछपी खेळणं चालू आहे. आणि लाईट सुद्धा गेली, लाईट गेली. आई आले बाहेर, आई आणि मामा बघत होते. संध्याकाळची आईंच्या मालिका सगळ्याच फेवरेट, जास्तीत जास्त 8:30ची फेवरेट आहे. तर मला पण पटापट स्वयंपाक करायचा आहे, चुलीवरतीच करून घेते. आधी सगळे चहा पिऊन घेतो, शेवटचा चहा मामा, मी, हे आणि आई. मुलांचं चाललंय खेळणं मस्तपैकी. मग मामाला पण इथं करमतंय असं साध्या सुद्धा पद्धतीने शेवायचं भात, परत कुठली तरी एक आमटी करणार आणि भाकरी आणि चपात्या बनवायच्या आहेत. तर चला इथेच ना व्हिडिओचा एंड करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईट पण आली आणि तर मामा, आई, बहीण भावांच्या गप्पा चालेत निवांत, आपलं त्यांचं चालू द्या. बाहेरच मस्तपैकी चहा आणणार आहे आणि बहुतेक आज पाऊस पडतोय असं वाटतंय. गरमी भयंकर अशी गरमी आहे. चला मी आज जाते आणि स्वयंपाकाची पण तयारी करते आणि इथेच व्हिडिओचा आपला एंड करणार आहे. तर बाय.